अय अय, काय झाले
हम्म. पाय दुखायला लागले.
आता? का म्हणाले की पावसामध्ये भिजून मरणाचं. उठ, जेव्हा काय गेले?
काहीच नाही.
काय?
काहीच नाही केलं.
अगं सकाळी सहा वाजता गेलोय मी,
बरं,
भूक लागली आता मरणाची मला.
जा ना काहीतरी खायला. मी कामं सोडून आले, माझा पाय दुखायला आणि मला फोन येईल कामावर.
बघू तिकडे
काय?
कुठला पाय दुखायला बघू दे.
उजवा पाय दुखायला लागला, चेष्टा करू नका माझी.
तसं डोकं खाजू नको, मला सांग का जेव्हा काय केलं का नाही?
नाही काय केलं, मीच उपाशी आहे. किती वाजले आता? कामावर जाऊन झोपले, दोन वाजले.
अगं मी सकाळी सहा वाजता कामाला गेलो, पावसामध्ये भिजून आलोय अक्का ओला होऊन.
कामावर बरं झालं म्हणून.
आता काहीच नाही म्हणजे रात्रीचं काही कशिडं पक्का नाही का?
बघा आहे का नाही.
आता काय रात्रीच काय नव्हतं ना, आता काय असणार आहे?
घरात सगळं सामान आहे, करून खा. मला मला कामावर नेऊन
हां, तितकं लय बारीक आवाजामध्ये बोलू नको. इतकं काय मोठा काय तुला अं, जणू जणू काय मोठा एखादा रोग झाल्यासारखा.
आधीच आहे मला मोठा रोग आणि तुम्ही काय सांगा उगं चलते म्हणून हाय. माझा पाय लय दुखायला, भयंकर दुखायला, मला उठताच नाही.
बरं की दोन पॅटीस आणली ती खा मग. मी खातो बाहेर जाऊन. तू बाहेर तरी काय खाऊ आता?
हो खा.
ते डोकं केस कशी झाली ती. चल की मग दवाखान्यामध्ये तरी.
पैसे आहेत का तुमच्याकडे?
दवाखान्यात जायला का पैसे नाही तुझे? अगं असतील का पैसे
कुणाकडे आहेत?
माझ्याकडे?
मग सकाळपासून आरडते की का नेलं नाही?
आता मला वाटलं सकाळी मजा करायच काही
मजाक करायली.
की. लय तेवढा बारीक आवाज काढू नको.
मला आता आला होती तुम्ही मला कामावर नेऊन सोडा गाडीवर, कशी तर रडत पडत कामं करून येते. फोन येलेत मला कामावर.
पण झालं का पायाला नेमकं दुखायला कशामुळं?
कशामुळे दुखायला माहित नाही का आपल्याला?
त्याला तर काय मी हाणलं मारलं बी नाही त्या पायाला.
गॅप आहे माहित नाही?
ते सिम सिमटानं बसून काढू. उठ पॅटीस उठ.
तो घ्या ना का गोळी मेडिकलमधून.
चक्रा यायलात मला. दिवसा गोळी खाऊन परवडत नाही, संध्याकाळी गोळी खावी लागते तेव्हा आराम भेटतोय.
आता ही बी काय चक्र यायचे दिवस आहेत का? ऊन नाही, ताण नाही, पाऊस चालू आहे.
अशक्तपणा जाणवायला आहे मला.
अगं तुला कुणी बघून आता म्हणेन का ह्या बैल अशक्तपणा येईन म्हणून.
तिथं सगळ्यात मोठी माझ्या जीवनाची चुकी आहे ना, शरीर आहे म्हणून.
काय ते अवतार केलाय, काय ते डोकं, काय केस.
मला कंपनीत काम बघा, मला नाही होत आहे काम नाही पा गारव्यानं मला डोकं
तुला आता I T पार्कमध्ये काम बघायचं आहे याचं मॅनेजरचं.
डोकं दुखायले माझं, हात पाय दुखायले, बाहेर जायची ताकद नाही माझी.
आम्ही असल्या पावसामध्ये काम करायला सकाळपासून.
नाही काय जीवाला पटत आहे व तुमच्या एक बोलायला.
बघ आता किती भिजलोय मी. ते खाचेला मुळे खा खाजून.
नाही डोक्यात मला
खरंच म्हणते का काय नाही जेवायला? दुखायचं तसं होते, चेहरा थोडा नर्वस होत असते. मग खायला तरी काय कर, काय नाही तर मग ते किती तरी खाय की मग.
मला कामावर नेऊन सोडा.
ते खात काय की मग जेवायला खाय ग, असं जेवायला खाऊन घेऊ नको, पोटला खा आधी.
कामं राहिली, पुन्हा आलेत मला कामं. इथं जायचं, इथं जायचं,
तुला गाडीवर नेऊन सोडतो, उठ खा आधी भाकर खा ग ती आधी.
इथं जायचं. मोबाईल लावा मला चार्जिंगला. पाय दुखायला माझा.
ते पायच तोडून टाकून नवीन बसून.
असंच वाटतं काहीतरी करावं बघितलं. पाय दुखायला, लई दुखायला, ठण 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 करायला नुसतं.
खाते पिते अंगाला दुखणं कुठून येते. आमच्या सगळ्याची गोष्ट इकडे आहे.
तिथं जाळ आहे पायामध्ये, गरम पडलाय.
जाळ आहे म्हणजे तवाच पाणी टाकायचं, इजवायचं ती जाळ. पाऊस चालू आहे बाहेर, क- पावसामध्ये जाऊन थांबायचं थोडं मग.
बघ काय कट कट वाजायला नुसतं.
ते खा पॅटीस खा मग. आता मी काय खाऊ आता? वडापाव खा जाऊन खावं लागेल मला. मग आता काय, शिळ्या भाकरी बी नाही, भाजी बी नाही, वरण असतं तर कधी शिल्लक राहिलं असतं, ती बी नाही. तसं बघू नको तिरप्या डोळ्यानं बिलकुल बघायचं नाही.
तुम्ही उपाशी राहणारे मुरत.
तुझ्या शेजारचे पाजारचे आजूबाजूचे सगळे मरूच, आणखी सकाळपासून काय खाल्लं नाही. फक्त दोन भाकरी, चिकनची भाजी रात्रीची होती तेवढंच खाल्लंय.
कसं म्हणाले काय तसं.
शर्व आहे आणखीन थोडा मध्ये काय नाही पुन्हा.
मला वाटलं घरातले उंदरं खायला का काय की.
ते रात्री उंदीर चावला होता मला, कसली आग उठली होती ओ बा.
सगळी वाट लावायला तिथे कपड्यांची, ज्वारीची. तिथं ज्वारीच्या ठिकाणी असले म्हणजे मस्त कांड करते.
जवारीची कुपट लावून म्हणजे बरं आहे. खाली सांडली का बरोबर वाकून मग आता काय दिसले आणखीन. खा खा ते पॅटीस खा.
खाऊन तर जावं लागलं, भूक लागली, कामाला जायचे म्हटले कामाला जाऊ वाटत म्हणलं, कोण करेल माझे काम जाऊन.
तुला ही कामाचं टेन्शन नाही काय नाही, ही बाकीचं आपलं मागचं टे टेन्शन आहे तुझ्या डोक्यामध्ये, ते तुला सोडून दे म्हणलं किती मागच. तर परत काय सांगितलंय, जसं घडत तसं घडत, इतका नसतं विचार करायचा. तुझे असले टेन्शन नाही, एखाद्याशी झटका येईन मरशील.
आता काय राहिले?
पुन्हा मला तर दुसरी बायको कोणी द्यायची बी नाही.
नका, माझी जिंदगी वाटूळ झाली, नका दुसऱ्याची कोणाची करू.
म्हणजे म्हणजे
म्हणजे
बायानं कमेंट केल्या त्या, तुझा नवरा कामच करीत नाही ही ती. आता त्यांना विचारायला काय माहिती आहे काम करते का नाही. काम करते म्हणून तर आज असं आहे.
बरं खरं सांग बरं, आता बायाच्या कमेंटला उत्तर देतो तुला. जेव्हा मला काम करायचं होतं तेव्हा मी किती हार्डमध्ये क कोणतं हार्डमधलं क काम केलं आहे? तेहतीस तेहतीस किलोचे तीन तीन चार चार बॉक्स उचलून टाकले तुम्ही गाडीमध्ये. टाकले का नाही?
हम्म.
कष्ट केलं का नाही?
केलं की.
त्या कष्टामुळं शेवटी मला रक्ताच्या उलट्या झाल्या का नाही? आता ह्या गोष्टी त्यांना काय माहिती असतात?
कष्ट बी जास्त माणसाला घटत.
खायते का प्या पॅटीस काय तू? मी खातो बाहेर पोहे बे काहीतरी. तसं खसून जायचं नसते ग. एकदा माणूस खसलं का नाही, माणसाच्या डोक्यामध्ये लय बेकार बेकार काही विचार येत असतील. तिकडे तुला आणखी क्लासला जायचं असेल नाही? क्लास सोडलास कधीपासून? तसं चितागती बसूच नको ग. आल्याला संकट का नाही निघून जात असते. ए काय किती पॅटीस आता?
हम्म.
कसलं मुलं आता मस्तपैकी स्वयंपाक केला असेल ह्यानं, वरण बिरण जाऊन भाकर बिकर खावी. पाऊस चालू आहे, पावसाचे पंचवीस रुपये एक्स्ट्रा भेटेल का?
आज तुम्हीच करून खाऊ घालाय.
तू राहणार का आता?
जाऊ का आम्हाला? बघा हे पाय कसे फाटले तर. हा हा का रात्री उंदरं बिंद्र चावले तर पाय तर असे नव्हते.
घे किती पॅटीस खात्यात?
खाते ना तुम्ही काय माझ्या मागं लागला आम्हाला.
जाऊ दे मग, जाऊन बाहेर खातो मी काहीतरी. मग दवाखान्यात एखादी बघत जाते दवाखान्यामध्ये.
तुम्ही आहोत की नाही येणार म्हणून बसते शांत.
उरक मग ते पॅटीस खा, चल दवाखान्यात जाऊन लगेच. तसं मी कामाला जातो, तुझं तिकडे कामाला.
किती काम करून आलं
बाराशे रुपयाचं काम केलं सकाळपासून.
बघू.
आता कसं मोबाईलमध्ये दाखवलं बघ की प्रत्येक वाटलं का पंचवीस रुपये एक्स्ट्रा आहेत का पावसामधल्या.
आता जा आता.
दिन धडाका दाखवून का नाही तुला आता. मी भिजलोय सगळं, मला का कपडे चेंज करायचे तर. कसलं पाऊस चालू आहे पुण्यामध्ये आज सध्या. काय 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 ती तू एक खा, मला एक दे.
खाते बघायचं. खाण्यापेक्षा मला टेन्शन आलं.
लई नसं टेन्शन घ्यायचं.